सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय सचिव विवेक कुंभारे साहेब यांना आपण निवेदा निवेदनाद्वारे कामगाराच्या काही मागण्या अ, त्याच्या निवेदनाच्या माध्यमातून अ, मागण्या मांडल्या होत्या. त्यापैकी जे कामगार अ, अ, गावोगावी कामं करतात आणि त्यांच्या नोंदण्या झालेल्या आहे, त्यांच्या परिवाराच्या सहित अ, हे blood bank, Hind blood bank diagnosis centre खोटं बोलून माझ्या कामगार बांधवाचं रक्त शोषण करण्याचं काम करताय, रक्त घेताय आणि शा- मंडळाची लूटमार करताय. एक एक कामगारासोबत चार परिवारातल्या सदस्यांचं रक्त घेऊन हे शासनाच्या, हे आपल्या कामगार मंडळाची हे ब्लड बँक लूट करत आहे आणि ती थांबवावी. ज्यावेळेस कामगाराला स्वतः वाटलं की मला माझं अ, पूर्ण टेस्ट करून घ्यायचा, त्यांनी कामगार कामगार मंडळाकडे अर्ज करायचा आणि त्या मंडळाने त्या कामगाराच्या खात्यामध्ये पैसे टाकायची, अशी आमची प्रथम मागणी आहे. त्यानंतर कामगारांना जो संसार किट वाटप करणे का- वाटप करत होते ते गेल्या पाच महिन्यापासून बंद आहे, ती तात्काळ चालू करावी. त्यानंतर संसार किट, त्याच्यानंतर तुमचं अ, पेटी म्हणजे जे अवजार लागत होते कामगाराला ते अवजार वाटप चालू करावे. घरकुल जवळपास दीड वर्ष झालं, अनेक कामगाराचे घरकुल मंजूर आहे, पण हे मंडळ आतापर्यंत त्या कामगाराच्या खात्यामध्ये एक रुपया देखील टाकला नाही. त्यासाठी हे आंदोलन आजचं आम्ही ठेवलेलं आहे. त्यानंतर अनेक फायली या मंडळ या कार्यालयाकडे येऊन पडल्या, पण आजपर्यंत त्या कामगाराला घरकुल मंजूर झालं नाही. ते तात्काळ मंजूर करावं या मागणीसाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. त्यानंतर तालुका वाईज जे सेंटर उभा केले त्या सेंटरमध्ये तारीख दिल्या जाते, त्या तारखेला त्या कामगाराला सांगितलं जातं की आपला अर्ज रिजेक्ट करण्यात येईल, आपला जर अर्ज पास करायचा असेल तर खाली एक टपरी आहे, त्या टपरीवरती दोनशे रुपये भरा आणि तुमचा अर्ज मंजूर करून देऊ. ही लूट या काम कार्यालयाकडनं थांबली पाहिजे अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे आणि त्या तात्काळ या.